नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वनश्री केसरी मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणती बैलं आली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, गोडोलीचा बाजीराव सुद्धा आला बघा. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा आपशिंकरांचा चित्र्या सुद्धा आला बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
माळशिरस.
बरं, आज कोणतं बैल आणलं कसं काय?
देव आणलाय.
देवा आलाय मित्रांनो माळशिरसचा. करांची रायफल सुद्धा दाखल झाली बघा. नमस्कार, काय म्हणताय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
संभाजीनगर धारणी.
हरण्यासोबत पळण्यात जोडी पडले का पहिल्यांदा का पहिल्यांदाच?
पहिल्यांदा.
बरं, लांबचं नियोजन केलं आज. किती वेळ गटात पळणार काय आज?
अजून.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, गोडोलीचा कॉकटेल सुद्धा आलाय बघा. सातारा कारवे कारवे बरं बरं.
नाही नाही, कारवाई पडून.
सेम कॉकटेल सारखा आहे एकदम दिसायला. <laughs> किती महिन्याचं आहे कसं काय?
आता चौथा झाला.
चौसा झालंय. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात वगैरे पळणार? चार नंबरमध्ये. सोन्या बावीस अकरा पण आला बघा या वनश्री केसरी मैदानात. गाव कोणतं? वाईचं. बरं बरं. मित्रांनो, वाईचा महाकाल पण आला बघा आणि कॉकटेल पण आलाय आणि ह्याचं नाव सर्जेराव आहे बघा. गाव कोणतं? नेर, मुंबईवरून आले. नो, सातारा एक्सप्रेस बालमा पण आलाय बघा. पक्षा दहा दहा आलाय आणि सुंदर पण आलाय बघा. त्यांचा जलवा सुद्धा आलाय बघा. मित्रांनो, ठाकूर सुद्धा दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. लेट आलाच. बर बर, कसं नियोजन वगैरे काय ठाकूर?
नियोजन व्हायचा मागताला.
वाईचा महाकाल चांगला पायरा आहे आज आणि दोन्ही पण बैल एकाच म्हणजे मापाचे आहेत जवळपास.
हो, महेश काकांचा माग. हो.
आता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे ना एकदम ठणठणीत एकदम? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मैबॅक केव्हा दिसेल आम्हाला?
नाही, त्या अजून दोन तीन महिने करणार.
बरं बरं, बरे आहे ना तब्येत आता?
हाय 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 झालं.
रिकव्हरी चालू आहे. चालतंय. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दाखल झालाय बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये आणि त्यांच्याच दावणीचा म्हणजे सिकंदर पण आलाय. तर तांबवेकरांचा भारत सुद्धा आलाय बघा. राजा पण आलाय बघा. गाव कोणतं? बेडगमाची. बर. मित्रांनो, लाडू सुद्धा दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. कसं आहे नियोजन आज? काय जेवण चाललंय काय? नाही नाही, जेवण. कसं नियोजन वगैरे काय, पायरा वगैरे काय?
पायरा आहे चांगलाच.
चांगलाच पायरा आहे. बरेच दिवसाच्या गॅप नंतर काढलं मला वाटतं.
हो, पावसामुळं.
हम्म, हम्म, हम्म. काय फेरे वगैरे टाकले?
फेरे काल टाकली.
बर बर. पेडगावची काय तयारी चालू आहे?
चालू आहे.
पायरा वगैरे काय झाला का नाही?
नाही की अजून.
स्पर्धा असणार पण आज पण अं, भरपूर गाड्या ज- नोंद झाली, जवळपास मला वाटते तीनशे साडेतीनशे गाड्यांची नोंद असेल आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी शंभू सुद्धा दाखल झालाय बघा या वनश्री केसरी मैदानाला. नमस्कार छोटे पैलवान, काय म्हणताय आज कुणासोबत आहे, कसं काय?
आज राजा.
राजा कुठलं?
शाकीर भाई.
शाकीरभाई यांचा राजा. टॉपचा पायरा आहे आज. जोडी मला वाटतं यापूर्वी किती वेळा पडले, कशी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच नियोजन. बरं, काय म्हणतोय, कसं वाटतंय, फाटी वगैरे बघितलीस का? पाऊस वगैरे नाही ना?
नाही.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, येळगावकरांचा बागड पण आलाय बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज? एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी चांगला पायरा आहे आज. सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बागड पळणार आहेत मित्रांनो आज. मित्रांनो, सासवडकरांचा बादल पण आलाय बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, अमरापूरचा हरण्या सुद्धा दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, आंबेगावचा हंटर आणि बब्या सुद्धा आलेत बघा. करमाळ्याचा पिंट्या सुद्धा आलाय बघा. पुण्या पण आला मित्रांनो या वनश्री केसरी मैदानामध्ये. गाव कोणतं? हनुमंतवाडी. बर, कसं नियोजन वगैरे काय आज?
नियोजन हे सरांनी केलं.
चालतंय. सचिन मामा भेटलेले आहेत आपला. मामा नमस्कार, काय म्हणताय आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
नमस्कार. सुंदर आंबा.
सुंदर आलाय मित्रांनो. कुठलं, आपल्याकडेच आहे आता?
राहुल ड्रायव्हर मर्दे.
बर बर बर. कसं नियोजन वगैरे काय सुंदरचं आज?
आता मुंबईवाल्यांसंग केलेलं.
बर बर बर. आज बरेच दिवसानं मै- मैदान दिसलंय काय? हा, बरेच दिवसांनी दिसलंय.
हम्म बरेच दिवसात नाही.
बर, किती वेळ गटात दिसणार आहे सुंदर?
दहाव्या गटात.
दहाव्या गटात. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, घोटकरांचा सर्जा पण आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. तिसरायचा शाहीर सुद्धा आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं नियोजन वगैरे काय, पायऱ्या वगैरे?
दाढोलीचा लक्ष.
बर, कोणत्या गांधी पळतो हा?
दोन्ही गांधी.
दोन्ही गांधी. बर, किती वेळ गटात दिसणार आहे आम्हाला पळताना, कसं काय?
अजून नाही निघाली.
नाही निघाल. बर, कसं फाटी वगैरे पाहिली, कशी वाटते? व्यवस्थित. आणि काल जो निर्णय घेण्यात आला योग्य होता का काय?
योग्य.
कारण अं, मला वाटतं बत्तीसरा जवळच आहे तुमच्या इथून पेठ नाक्याच्या.
होय, दहा किलोमीटर अंतर आहे.
हम्म, हम्म. पाऊस होता भरपूर होता.
भरपूर पाऊस.
बर, मला वाटतं आज पण पाऊस सुरू असेल तिकडे.
नाही, आज नाही.
आज नाही. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शिराळ्याचंच अजून एक बैल आहे मित्रांनो, कारगिल नाव आहे त्याचं, कारगिल. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, तेजा ग्रुप गिरवी यांची नवीन खरेदी रुद्रा पण आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, बोलावडेचा राणा सुद्धा आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सुद्धा आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. करांचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. मुळशीचा कॉकटेल सुद्धा आला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणते, बरंच लांबून आलाय काय? मुक्कामी होतं का रात्री निघा?
नाही, रात्री आलो एक.
रात्री निघाला. बरं, कोणासोबत पळणार आहे आज कॉकटेल काय?
आहे एक बैल आहे आपला चांगला बैल.
बरं बरं, कोणत्या खांदी पोहतो?
हा उजवी.
उजवीने. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वेगाचं रन मशीन म्हणजे बाब्याडाऊन पण दाखल झाला बघा या वनश्री केसरी मैदानामध्ये.